नमस्कार. काहीही म्हणा, परंतु सोशल मीडिया सोशल मीडिया जेवढं फायदेशीर ठरतं त्यापेक्षा जास्त प्रमाणात ते घातक ठरतं. आणि आता सध्या एखादी बातमी जर वाऱ्यासारखी पसरवायची असेल तर सोशल मीडिया हे माध्यम एकदम बेस्ट. तर क्रिकेट विश्वातून एक बातमी वाऱ्यासारखी पसरत आहे. आता ती खोटी आहे खरी आहे तो भाग, त्या गोष्टींवर नक्कीच चर्चा करू आपण. परंतु क्रिकेट विश्वातून एक बातमी आली तर नक्कीच ती बातमी एक भारतीय म्हणून न पचणारी गोष्ट आहे. आता ती सत्य आहे असत्य त्यावर गोष्टी चर्चा करणारच आहोत आपण. पण सर्वप्रथम ती गोष्ट ती बातमी बोलण्याच्या आधी चॅम्पियन्स ट्रॉफीची चॅम्पियन्स ट्रॉफीची टीम घोषित झालेली आहे, त्यावर आपण एकदा बोलूया. तर ही टीम आहे, आता संपूर्ण नाव घेत बसतो तर भरपूर वेळ जाईल. ही टीम आहे, बघून घ्या एकदा. याच्यामध्ये कॅप्टन जर आपण सांगायचं झालं तर कॅप्टन आपला मुंबईचा राजा रोहित शर्माच आहे. एक उपकर्णधार बदलला आहे. असं वाटलं होतं की हार्दिक पांड्या, रिषभ पंत कोणीतरी होईल, परंतु गिल झालेला आहे. शुभमन गिल हा व्हाईस कॅप्टन झालेला आहे. तर ही टीम नक्की बघून घ्या. तर बघितला, हा जास्त वेळ नाही ठेवला. आता मुलीचा फोटो नाही की जास्त वेळ ठेवायला, एक टीम आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता. जास्त प्लेअर पण नाही आहे, पंधरा प्लेअर आहेत, वाचून तर मोकळे व्हाल. तर जी बातमी येते क्रिकेट विश्वातून, भारतीय क्रिकेट विश्वातून जी बातमी समोर येते, तर चर्चा अशी होतीये की आपल्या आपल्या ड्रेसिंग रूममधून ज्या बैठकी होता, ज्या चर्चा होत्या, तर तिथून माहिती लीक होती, माहिती बाहेर येते. तर अशी बातमी वाऱ्यासारखी बाहेर पसरत आहे की आपल्या ड्रेसिंग रूममधून ज्या बैठकीमधून चर्चा जी होती ती बाहेर पसरत आहे. आता या गोष्टीत तथ्य आहे की नाही हा भाग वेगळा, पण याच्यात अजून एक गोष्ट, एक ह्याच गोष्टीवर आधारित अजून एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे या ही जी गोष्ट लीक होतीये यामागे सरफराज sarfaraz khan आहे असा आरोप करण्यात येतोय. आता ही बातमी वाऱ्यासारखी माध्यमात पसरतीये आणि यावर अजून एक गोष्ट सांगायची झाली की हा आरोप कोणी केला. आता ही अशी बातमी येते की सरफराज बाहेर बातम्या लीक करतोय असा आरोप होतोय, परंतु हा आरोप कोणी केलाय तर गौतम गंभीरनं असा आरोप केला. बी सी सी आयची जी मीटिंग वगैरे होती तिथे त्यांनी सांगितलं की बातम्या ह्या बातम्या लीक सरफराज करतोय. तर ही अशी माध्यमात बातमी सध्या पसरत आहे की गौतम गंभीरनं आरोप लावलाय सरफराजवर. तर तुम्हाला सांगू इच्छितो, हे माध्यमात भरपूर असे व्हिडिओ येत आहेत, तर तुम्हाला सांगू इच्छितो अशी कोणतीच बातमी बाहेर आलेली नाही. सर्वप्रथम पहिला मुद्दा, अशी कोणतीच बातमी बाहेर आलेली नाही. लिगली तर कोणतीच बातमी बाहेर आलेली नाही आहे. कोणतीच बातमी सरफराजनं लीक केलेली नाही आहे. अंडरलाईन करून घेऊ शकतो आपण याला, कोणतीच बातमी केलेली नाही आहे. डब्ल्यू टी सीमध्ये खेळला तो, खेळला म्हणजे तो तर प्लेईंगमध्ये नव्हता, इलेव्हनमध्ये तर नव्हताच, परंतु त्या सिरीजमध्ये होता. त्यानंतर भरपूर गोष्टी आल्या की बाहेर येत आहे, तर तसं काही झालेलं नाही आहे. सरफराजकडून कोणतीच बातमी लीक झालेली नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गौतम गंभीरनं असा आरोपच केलेला नाही आहे. हे महत्त्वाचं आहे की गौतम गंभीरनं सरफराजचं नावसुद्धा घेतलेलं नाही आहे. तर हे जे वाऱ्यासारख्या खोट्या बातम्या पसरत्या या शंभर टक्के खोट्या आहे, शिक्कामोर्तब आहे या गोष्टीवर. ती गोष्ट कशी झालेली जर आपण बघितलं तर पहिला भारत भारतामध्येच हारला तीन झिरोनं न्यूझीलंडकडून, आणि त्यानंतर बी जे टी म्हणजे बॉर्डर गावस्कर ट्रॉफी तीन एकने, तिथं चार एक झालं असतं, पाऊस जर पडला नसतं तर चार एकनं हारलो असतो आपण, पण तीन एकनं हारलो. आता होतं असं की यांच्यावर होती टीका, यांच्यावर म्हणजे महत्त्वाचं झालं रोहित शर्मा, विराट कोहली, गौतम गंभीर यांच्यावर होती टीका. त्यातल्या त्यात जास्त प्रमाणात जर आपण बघितलं तर गौतम गंभीरवर टीका होती, कारण गौतम गंभीर जेव्हापासून कोच झालेला तेव्हापासून काही खास प्रदर्शन झालेलं नाही आहे. टी ट्वेंटी तर जिंकत आलेलो आहे आपण, वन डे आणि टेस्टमध्ये काही खास प्रदर्शन झालं नाही आणि त्यामुळेच ही चर्चा किंवा हे ट्रोल करण्यात येत आहे गौतम गंभीरला. आणि त्यात रोहित शर्मा आणि विराट कोहली तर ॲड झालेले, त्यामुळे हे वेगवेगळे कारणं सांगून हे ट्रोल करण्यात येत आहे. या सर्व खोट्या बातम्या आहे, कोणतीच बातमी लीक झालेली नाही आहे किंवा गौतम गंभीरनं सरफराजचं नाव घेतलेलं नाही आहे. तर सांगायचं झालं तर आता चॅम्पियन्स ट्रॉफी आहे, संघ जाहीर झाला आहे चॅम्पियन्स ट्रॉफीचा. त्याआधी इंग्लंडची मॅच आहे, इंग्लंडसोबत मॅच आहे आपली, एक सिरीज आहे प्रॉपर, तर त्याकडे लक्ष पाहिजे होतं. हे वेगवेगळ्या ट्रोलकडं लक्ष देणं ते तर देतच नाही नक्की, परंतु ह्या वेगवेगळ्या माध्यमात जी चर्चा पसरती ती नक्कीच खोटी आहे, शंभर टक्के खोटी आहे. बाकी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सिलेक्ट झालेली, जाहीर झालेला जो संघ आहे त्यामध्ये कोणता प्लेअर पाहिजे होता, कोणता खेळाडू पाहिजे होता, कोणता नाही, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पाहिलीच आहे टीम, पाहिली, परत एकदा लावू लावून द्या, तू थांब, तू लावून द्या. तर ही टीम आहे, यामध्ये कोणता प्लेअर पाहिजे होता कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद.